आर्टिफिशियल इंटेलिजन्स तसेच डिजिटल क्रिएटर हे केवळ मनोरंजनापुरते न राहता या तंत्रज्ञानाचा वापर करून समाजात विधायक बदल घडविता येऊ शकतो, याचा प्रत्यय मुंबईत झालेल्या वेव्स शिखर परिषदेत दिसून आला. या परिषदेत नाशिकच्या शीतल शिंदे या विद्यार्थिनीनं तयार केलेल्या सान्वी एआय या 3D digital अवतार स्टार्टअपला संपूर्ण देशभरातून तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर एआय अवतार चॅलेंज यामध्ये प्रथम क्रमांक मिळाला. विशेष म्हणजे शीतलनं बनविलेल्या सान्वी एआय अवतारने या परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदींचे स्वागत केले. सान्वी एआय वैशिष्ट्य म्हणजे ती अनेक भाषा संवाद साधू शकते. तिच्या या अनोख्या एआय डिजिटल क्रिएटर आणि स्टोरी टेलर या प्रोजेक्टला सुवर्णपदक, 1 लाख रुपये रोख आणि प्रमाणपत्र अशा पारितोषिकांनी सन्मानित करण्यात आले. वेव्स शिखर परिषदेत प्रसिद्ध अभिनेते अक्किनेनी नागार्जुन राव यांच्या हस्ते शीतलला सुवर्णपदक आणि रोख पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाद्वारे एआय अवतार चॅलेंज या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तंत्रज्ञान आणि संस्कृती यांना जोडणारे सान्वी एआय 3D digital अवतारनं जगभरातील तंत्रज्ञानांचे लक्ष वेधले. विशेष म्हणजे शीतलला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली. पंतप्रधान मोदी यांनी तिच्या प्रकल्पाचे कौतुक केले. तंत्रज्ञान आणि संस्कृती यांच्यातील दरी भरून काढण्यासाठी शीतलनं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून डिजिटल क्रिएटर आणि स्टोरी टेलर असलेले सान्वी एआय या 3D digital अवतार तयार केले. महत्त्वाचे म्हणजे भारतातील सर्व भाषांमध्ये हे अवतार संवाद साधू शकते. आपली सृजनशीलता सिद्ध करत सान्वी एआय या 3D digital अवतार चॅलेंजमध्ये तिने सुवर्णपदक जिंकले आहे. तिने तयार केलेला एआय ऑटोनॉमस हा डिजिटल अवतार इंग्रजी, हिंदी, मराठी, गुजराती, तेलुगू आणि इतर भाषांमध्ये मार्गदर्शन, माहिती आणि दैनंदिन सहाय्य देतो, ज्यामुळे तंत्रज्ञान सर्वांसाठी सोयीचे आणि समावेशक बनते.
मध्ये 32 चॅलेंजेस होते, 700+ पार्टिसिपेंट्स होते आणि मी ज्या चॅलेंजमध्ये पार्टिसिपेशन केलं होतं तो होता एआय अवतार चॅलेंज. त्याच्यामध्ये 1500+ एंट्रीज होते, इंटरनॅशनल, नॅशनल दोन्ही होते आणि त्याच्यामध्ये नंबर वन विनिंग अवतार माझा होता, ज्याचं नाव सान्वी आहे. सान्वीचं मिशन असं आहे की सान्वी एक डिजिटल अवतार आहे जी मल्टी लँग्वेजेस बोलू शकते. ती प्रत्येक भाषामध्ये तुमच्याशी बोलू शकते. ऑटोनॉमस अवतार आहे. तुम्ही तिला प्रश्न विचाराल, ती तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल आणि तिला असं ट्रेन केलं आहे की तुम्ही तिच्यासोबत किती पण गुगल रिलेटेड कसं असतं, जसं तुम्ही गुगलमध्ये काही टाईप करून विचारता तसं ती तुम्हाला इन्फॉर्मेशन्स देऊ शकते. म्हणजे चालता फिरता हा अवतार आहे. तुम्हाला तुमच्या बिझनेस सेटअपमध्ये, एज्युकेशनमध्ये किंवा इन्फॉर्मेशन जी कॉम्प्लेक्स वाटते तिला इझी वेमध्ये आपल्या लँग्वेजमध्ये समजून देणं हा तिचा मिशन आहे. हा असा माझा इंटेन्शन होता तिला क्रिएट करण्याचा. आणि खूप मी ऑनर्ड आहे आणि स्वतःला खूप लकी फील करते की मला फर्स्ट डे जेव्हा इनॉग्रेशन झालं होतं, प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी आले होते, त्यांच्या हस्ते इनॉग्रेशन झालं होतं. आणि पहिल्या दिवशी माझी वन ऑन वन त्यांच्यासोबत मुलाखत होती. जेव्हा त्यांनी माझं डिजिटल इन्स्टॉलेशन बघितलं सान्वीचं, हॉलो बूथ होता तो, त्याच्यामध्ये सान्वी त्यांना welcome करते आणि ते बघून ते इतके सरप्राईज झाले होते की हे काय टेक्नॉलॉजी आहे, तू कसं बनवलं. त्यांनी मला दोन चार प्रश्न विचारले, जे म्हणजे माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट होती की प्राईम मिनिस्टरसोबत इंटरॅक्शन्स होते. आणि त्याच्यानंतर फॉलोईंग डे मग नागार्जुन अक्किनेनी, जे साऊथचे आहे ॲक्टर, त्यांनी अवॉर्ड दिला होता. तर फोर विनर्स होते, त्याच्यामधून गोल्ड अवॉर्ड मला भेटला होता. आणि मग फॉलोईंग डे सर्टिफिकेशन, मेडल, म्हणजे बॅक टू बॅक सरप्राईजेस मिनिस्ट्रीनी आमच्यासाठी पूर्ण वेव्ज इव्हेंटमध्ये ठेवलेच होते. तर मग हा खूप एक अमेझिंग एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी, नवीन होता आणि एआयमध्ये काहीतरी करून दाखवणं हे माझी जिद्द तर होतीच होती, कारण चॅलेंजिंग फील्ड होती खूप. VFX आर्टिस्टला वाटायचं की एआय आलंय तर माझी नोकरी जाईल, तर मी काय करायचं. पण मी स्वतः एक VFX artist होती आणि मी ही चॅलेंजला हेड ऑन म्हणून घेतलं की चलो ठीक आहे, करून बघू. जो नॉलेज होता मला त्यालाच एनकॅश करून एआयमध्ये आपण एंटर करू. आणि नाशिक टू नॅशनल स्टेजची ही माझी एक छोटीशी आणि मस्त जर्नी होती, ज्याच्यात मला इतके सारे अपॉर्च्युनिटीज भेटले, अशा अशा सेलिब्रिटीजशी इंटरॅक्शन करायला भेटलं आणि सेलिब्रिटीज माझे हॉलोबूथ एआय अवतार सान्वीसोबत बोलतात ते मला बघायला भेटलं. म्हणजे एक ड्रीम आणि एक लाईव्ह इन्स्टॉलेशन बघितलं, म्हणजे खूप मोठी गोष्ट होती ती माझ्यासाठी.
Disha News bureau, Nashik.